पालेभाज्यांमध्ये किती पौष्टिक गुणधर्म आहेत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण बऱ्याचदा काय होतं, मुलं पालेभाज्याच खायला मागत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी झटपट होणारे मुलांच्या डब्यासाठी पालेभाज्या घालून कोणकोणते तुम्हाला पदार्थ तयार करता येणार आहेत आणि न कळत मुलांच्या थोड्या प्रमाणात का होईना असे हे पौष्टिक पालेभाज्या तुम्ही कशा पद्धतीने त्यांना देऊ शकता आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तुमच्या सगळ्यांसाठी एक Good News अशी आहे की बऱ्याच जणांना आपले Cooking ticket मराठीचे मसाले घ्यायचे असतात, पण त्यांना सी ओ डी हवं असतं. आपले मसाले आता Flipkartवर तुम्हाला सी ओ डी घेता येणार आहे. ज्यांना कुणाला मसाले घ्यायचे असेल तर Flipkartला फक्त Cooking ticket marathi टाका, म्हणजे सगळे मसाले तुम्हाला तिथे बघायला मिळतील. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण पालक घालून एकदम झटपट होणारा पौष्टिक खुसखुशीत पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मल्टीग्रेन आटा इथे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने तुम्ही दीड कप गव्हाचं पीठ घेतलंय अगदी त्याच कपने पाव कप आपण इथे मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ तुम्ही इथे वापरू शकता. या पराठ्यांमध्ये थोडंसं डाळीचं पीठ वापरलं की थोडे मऊ होतात, शिवाय पालकाला थोडासा तुरट किंवा उग्र फ्लेवर असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. आता इथे आपण दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. मुलांच्या ऊर्जेसाठी किंवा हाडांच्या मजबूतीसाठी पांढरे तीळ खाणं खूप जास्त गरजेचं आहे. अगदी अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. हाताने छान चुरून आपण यामध्ये घालणार आहोत. इथे आपण साधारणतः दोन चमचे धने जिरे कुटून घेतलेलं आहे. साधारणतः एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलंय. याऐवजी चमचाभर धने जिरे पूड असेल ती वापरू शकता, त्याने सुद्धा अगदी चव छान लागते. सोबतच अर्धा चमचा साठवणीतलं तिखट घेतलेलं आहे. तुम्ही ती हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी सुद्धा चालू शकेल. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या आपण किसणीवर ताज्या किसून घेतल्यात. शक्यतो लसूण ताजाच घाला, म्हणजे याची चव आणि फ्लेवर यामध्ये छान येतो. सोबतच अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. पालेभाजी असल्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं. चमचाभर आपण इथे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी दोन चमचे कच्चं तेल घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता दीड कप साधारणतः गव्हाचं पीठ, पाव कप तुमचं डाळीचं पीठ, त्याला बरोबर दोन ते अडीच कप आपण इथे बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. पालक नेहमी देठांसहित अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण पालेभाज्यांपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद आणि जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात असतं. तर अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. सीझन कोणतंही असो, अगदी वर्षभर पालक आपल्याला बाजारामध्ये मिळतं आणि साधारणतः पंच्याण्णव टक्के मुलं पालक भाजी खायला मागत नाही. मग अशा पद्धतीने त्यांना पराठ्यांमध्ये करून दिलं तर न कळत त्यांच्या पोटात जाईल आणि त्यांना लक्षात सुद्धा येणार नाही. पालकाऐवजी बारीक चिरलेली मेथी, लाल माठ असेल, मुळा असेल किंवा मोरिंगा असेल किंवा ज्याला आपण शेवगाची पानं म्हणतात ती सुद्धा खूप जास्त पौष्टिक आहे. शेपूची भाजी आहे. शिवाय सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, बाजारामध्ये मस्त हिरव्या टवटवीत रानभाज्या मिळतात. मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता.
आता दोन मिनटं थोडंसं एकजीव करून घेतलं आहे. आता सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा मळतो, चपातीचा गोळा मळतो, तसंच आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला जर मधुमेह किंवा डायबिटीस असेल तर याऐवजी ज्वारीचं पीठ तुम्हाला इथे वापरता येईल. थोडंसं कोमट पाण्यामध्ये ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पालेभाज्यांना स्वतःचं पाणी सुटतं म्हणून लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून असा हा कणकेच्या पिठाच्या गोळ्याप्रमाणे आपण मळून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक पाच दहा मिनिटासाठी तुम्ही झाकून ठेवू शकता, पण मुलांची जर सकाळची शाळा असेल तर इतका वेळ आपल्याकडे नसतो, तर डायरेक्ट माझ्याप्रमाणे तुम्ही केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता कधीतरी अशा पद्धतीने द्यायचं आहे, कधीतरी थालीपीठ भाजणी असते ना, ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे कडधान्य, डाळी, धान्य वगैरे असतात, म्हणजे एकंदरीत मल्टीग्रेन आटा असतो, तर त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता. म्हणजे न कळत मुलांच्या ह्या सगळ्या पालेभाज्या असतील, चांगल्या चांगल्या फळभाज्या असतील, सगळ्या न कळत पोटात जातील. या पद्धतीने मुलांना तुम्ही नक्की करून द्या. आता आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठा जसा पराठा करायचा असेल तसा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. आपण थोडे मोठे करतो कारण एक दोन जरी मुलांना दिलं तर मुलांचं व्यवस्थित पोट भरेल आणि मुलांच्या डब्याला देत असताना थोडा मोठाच गोळा घ्यायचा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक पाच असे हे मोठ्या आकाराचे पराठे आपले तयार होतात. आता एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये भुरभुरलेलं आहे. नॉर्मली आपण पोळी किंवा कणकेची चपाती कशी लाटतो अगदी तसंच आपण छान पातळ लाटून घेणार आहोत. कधीतरी मुलांच्या डब्याला नाश्त्याला असे हे वेगवेगळ्या पालेभाज्या चिरून घालून तुम्ही याचे पराठे करून देऊ शकता, थालीपीठं करून देऊ शकता. पीठ थोडं घट्ट मळून याचे छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही तेलामध्ये तळून देऊ शकता. तर इथे आपण छान पातळ पोळी लाटून घेतली. अर्धा चमचा साजूक तूप किंवा थोडंसं तेल छान यावर पसरून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ आपण यावर भुरभुरलेलं आहे. जशी आपण नॉर्मली घडीची पोळी करतो अगदी तशीच याला आपण घडी देणार आहोत. आता काय करायचं आहे, पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे आणि छान आपण याला लाटून घेणार आहोत. आता लाटताना तुम्हाला जसं हवं, गोल हवं असेल, चौकोनी हवं असेल किंवा असं हे ट्रायंगल शेपमध्ये हवं असेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे लाटून घेऊ शकता. थोड्याशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये केलं तर मुलं त्याला अट्रॅक्ट होतात आणि मुलं आवडीने खातात. आता लाटताना चौकोनी किंवा असं हे त्रिकोण होत नसेल तर सुरीने कापून तुम्ही त्याला आकार देऊ शकता. मुलांसाठी असे हे पौष्टिक पदार्थ वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही करून दिलं तर मुलांना खूप जास्त आवडतं. आता हा पराठा भाजण्यासाठी इथे आपण भिड्याचा तवा गरम करून घेतलाय. शक्यतो भिडं लोखंड असेल तर त्यावरच तुम्ही हे भाजून घ्या, कारण रोजच्या रोज थोड्या प्रमाणात का होईना लोह गुणधर्म त्यांना मिळतात. सुरुवातीला तवा छान गरम करून घेतलाय, थोडंसं साजूक तूप यावर असं छान पसरून घेतलेलं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावर आपण हा पराठा घालणार आहोत. आता मोठ्या आचेवर सुरुवातीला एक मिनिटभर थोडी वरची बाजू सुकेपर्यंत आपण भाजून घेतली आहे, बाजू उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांनंतर याला आवश्यकतेनुसार तेल किंवा साजूक तूप लावायचं आहे. तर मुलं तसं बघायला गेलं तर साजूक तूप असं वेगळं खात नाही. मुलांच्या डब्याला असं हे पराठेमध्ये तुम्ही साजूक तूप लावून दिलं तर न कळत त्यांच्या पोटात जातं आणि साजूक तूपसुद्धा खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे, म्हणून शक्यतो साजूक तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला अजिबात लावण्याची गरज नाही, तव्याला चांगलं साजूक तूप लागलेलं आहे तर असं हे पसरून पसरून आपण सगळीकडून हे लावून घेणार आहोत.
म्हणजे साधारणतः अर्धा चमचा साजूक तूप एका पराठ्याला पुरेसं आहे. आणि भाजत असताना सगळीकडून एकसारखं साधारणतः एक पाच सहा मिनटं आपण मध्यम आणि मोठ्या आचेवर छान भाजून घेतलेला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, अगदी खरपूस खुसखुशीत झालेला आहे. असा हा कधीतरी ट्रायंगल शेपमध्ये करू शकता, कधीतरी स्क्वेअर किंवा चौकोनी आकारात करू शकता. तर बघितलं अगदी घरगुती साहित्यात कमीत कमी वेळामध्ये मात्र खूप जास्त पौष्टिक, मुलांना खूप आवडणारे हे पराठे तुम्ही त्यांना नक्की करून द्या. आता शाळेच्या डब्याला तुम्ही हा पराठा देताय तर लसूण चटणी, उडीद चटणी, सुक्या बऱ्याच चटण्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्याबरोबर देऊ शकता. जर मुलांना घरामध्ये खाण्यासाठी करताय तर यावर एखादी चीज क्यूब किसून घाला, त्यावर ढोबळी मिरची, थोडासा कांदा, टोमॅटो मस्त त्यावर असं छान डिझाईन करा. तसं तुम्ही पिझ्झाप्रमाणे मुलांना देऊ शकता, म्हणजे मुलांनासुद्धा कळणार नाही आणि सगळे पौष्टिक गुणधर्म त्यांच्या पोटात जातील. वेगवेगळी पिठं असतात ना, म्हणजे ज्वारीचं, गव्हाचं, बाजरीचं, नाचणीचं असं मल्टीग्रेन आटा घालून तुम्ही त्यामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो किंवा थोडंसं कोथिंबीर असेल, आलं लसूण पेस्ट असेल, छान थोडंसं करून घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि थालीपीठाप्रमाणे तुम्ही हे थापून मुलांना देऊ शकता. म्हणजे न कळत सगळे पौष्टिक पीठं असतील, भाज्या असतील मुलांच्या पोटात जाईल आणि तुम्हाला बनवायला सुद्धा अगदी सोपं आहे. झटपट होणारा हा नाश्ता मुलांचा डबा तुम्ही नक्की करून बघा. सगळे पाचही पराठे आपण मस्त लाटून भाजून घेतलेले आहे. मुलांना डब्याला असंच द्यायला सुद्धा छान आहे, मुलांना हे खूप जास्त आवडेल. जर एखाद्या मुलांना चटण्यांबरोबर वगैरे खाण्याची सवय असेल तर लसणाची चटणी असेल, तिळाची असेल, काही दिवसांपूर्वी उडदाची चटणी तुम्हाला दाखवलेली होती, खूप जास्त पौष्टिक आहे त्या चटण्या आणि चवीलाही अगदी छान लागतात. तर आजची ही पौष्टिक डब्याची नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या Cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त हाय मेसेज करायचा म्हणजे मसाल्यांचे फोटो आणि रेट तुम्हाला तिथे बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटवरून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. Flipkartला सुद्धा आपले मसाले मिळतात, ज्यांना कोणाला सी ओ डी सुविधा हवी असेल तर त्यांना तिथे मसाले ऑर्डर करता येतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.